श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये काही महत्त्वाचे चमत्कारिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे भगवान महादेवांच्या शिवपुराणामध्ये सांगितलेले आहे. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकते आणि महादेवांची कृपा तुमच्यावर होते. आपल्यावर कोणताही प्रकारची संकट येणार नाही. हे उपाय केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. तर चला जाणून घेऊया कोणते उपाय करायचे आहे. श्रावणामध्ये रोज किंवा शक्य असेल तेव्हा शिवलिंगावर जल अर्पण करावे. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलिंगाला दूध, दही, मध, तूप, साखर, अत्तर, चंदन, केशर आणि भांग यासारख्या गोष्टींनी अभिषेक करावा. हे सर्व पदार्थ शिवाला खूप प्रिय आहेत. सोमवार हा महादेवाचा प्रिय दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध पाप नाश पावतात. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते आणि रात्री शिवदर्शन केल्यास पुण्यप्राप्ती होते. शंकराजवळ साखर किंवा गूळ वाहिल्यास धनसंचय, धनवैभव होतो. शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. तसेच रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश पावतो. दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याला कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. अनेकांच्या जीवनात कौटुंबिक अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येतं असं मानलं जातं. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात आणि कर्जापासून सुद्धा सुटका मिळते. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. शिवाला 20 कमळे वाहिल्यास 1000 बेलपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. एक बेलपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. जाई जुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.